मध्ये ज्या ठिकाणी आदिवासींचं आंदोलन सुरू आहे.
आदिवासींवरती अन्यायकारक आदिवासींचा बळी घेणारा शासन निर्णय काढण्यासाठी राज्याचे मुख्य सचिव विकासजी खारगे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली
आपण सध्या हे दृश्य पाहतोय, mumbai नाशिक मार्गावर आदिवासींचं रास्ता रोको आंदोलन सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. धनगरांना आदिवासींमधून आरक्षण देण्यास हा विरोध आहे आणि त्या संदर्भातली ही दृश्य आपण पाहू शकतोय.
मराठा ओबीसी आंदोलनानंतर मराठा ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरनं सरकारची डोकेदुखी वाढलेली असतानाच आता धनगर आणि adiwasi यांच्या आरक्षणामुळे देखील राज्यामध्ये आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ आज मुंबईमध्ये लोकप्रतिनिधींसह आंदोलन करत असताना नाशिकमध्ये adiwasi बांधव रस्त्यावर उतरलेला आहे. घोटी टोल नाका परिसरामध्ये
adiwasi एकजुटीचा, अरे लढेंगे, आरक्षण आमच्या हक्काचं. संविधानिक पद असलेला आदरणीय नरहरी झिरवाळ साहेब यांना सुद्धा रस्त्यावर यावं लागतंय. ही अक्षरशः निंदनीय गोष्ट. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी राज्याचे मुख्य सचिव विकासजी खारगे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली धनगड आणि धनगर असल्याचा जीआर काढण्यासाठी समिती स्थापन केली. ही समिती तात्काळ बरखास्त करावी, कारण ओराव जी जमात आहे तिची उपजमात धांगड आहे. धांगडला मराठीत म्हणतात आणि त्या धांगडला इंग्लिशमध्ये धनगड म्हणतात. तर धनगड या शब्दाचा विपर्यास त्या पडवळकर का फिडवळकर असलेला हा बुद्धीचा त्यांनी करून
काय मला वाटलं बाजूला म्हणतो.
धनगरांना आरक्षण द्यावं यासाठी पुढाकार घेतात. या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय. आज रस्त्यावर उतरलोय आणि जर या रस्ता रोको आंदोलनाची दखल घेतली नाही, येणाऱ्या काळामध्ये या मिंदे फसवणूक अजितदादा या जातीवादी हुकुम सरकारला माझं आव्हान आहे.
या बाजूला थ्रू आहे का तू?
महामार्गावर आदिवासींचं हे आंदोलन सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, सध्या आपण ही लाईव्ह दृश्य पाहतोय mumbai नाशिक महामार्गावरची, ज्या ठिकाणी adiwasi समाज एकवटलेला आहे, रास्ता रोको त्यांनी केलाय. काय सध्याची परिस्थिती आहे तिथली?
गौरी, आपल्याला माहिती आहे की काही दिवसांपूर्वी धनगरांचा आदिवासीमध्ये समावेश करण्याच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली होती आणि याच बैठकीच्या पार्श्वभूमीवर धनगरांचा आदिवासीमध्ये समावेश करण्याचा मार्ग मोकळा झाला अशा स्वरूपाची भावना त्या आदिवासींमध्ये निर्माण झालेली आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर ते एकवटलेले आहेत. गेल्या काही दिवसांपासून उपाध्यक्ष विधानसभेचे नरहरी झिरवाळ यांच्या उपस्थितीमध्ये बैठका सुरू आहेत. वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलन देखील नाशिकमध्ये पार पडलेले आहे आणि या सगळ्या अनुषंगानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट मागितलेली होती, मात्र ती भेट होऊ न शकल्यानं हे सगळे adiwasi आक्रमक झालेले आहेत. पेसा भरतीचा मुद्दा देखील गेल्या काही महिन्यांपासून रखडलेला आहे आणि त्या सगळ्या अनुषंगानं हे सगळे adiwasi बांधव आक्रमक झालेले आहेत. सध्या नाशिकच्या घोटी परिसरामध्ये mumbaiagra महामार्गावर यांनी रास्ता रोको केलेला आहे. जोरदार घोषणाबाजी सरकारच्या विरोधात केली जाते आणि धनगरांचा आदिवासीमध्ये समावेश करू नये अशा स्वरूपाची मागणी एकूणच या वेळेला या adiwasi आंदोलकांकडून केली जाते. गौरी.
हो नक्कीच किरण, सध्याची काय परिस्थिती आहे तिथली, काय प्रमुख मागण्या आंदोलनकर्ते करतायत आणि काय नेमकी घोषणाबाजी त्या ठिकाणी सुरू आहे?
शिंदे यांच्या संबंधीचा बॅनर देखील या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. शिंदे सरकार मुर्दाबाद अशा स्वरूपाचे फलक घेऊन सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी हे सगळे adiwasi आंदोलक करतायत. प्रामुख्यानं बोगस हटाव adiwasi बचाव अशा स्वरूपाची ही प्रमुख मागणी आहे. दुसरा महत्वाचा भाग म्हणजे पेसा भरती जी अनेक दिवसांपासून रखडलेली आहे, त्या सगळ्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये महिनाभर आंदोलन सुरू होतं. त्याबाबतही जो आश्वासनं देण्यात आलेली होती ती देखील पूर्ण होऊ शकलेली नाहीये आणि त्या सगळ्या अनुषंगानं ते आक्रमक झालेले आहेत adiwasi. आणि आजच्या दिवशी दुसऱ्या बाजून जर बघितलं तर विधानसभेचे उपाध्यक्ष आमदार नरहरी झिरवाळ हे देखील मुंबईमध्ये या सगळ्या संदर्भामध्ये आक्रमक भूमिका घेत आहे. अनेक आमदारही त्यांच्यासोबत आहे आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये दुसऱ्या बाजूला नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात adiwasi आहे.
हो
इगतपुरी जो तालुका आहे त्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात adiwasi आहे आणि ते सगळे एकवटलेले आहेत. सध्या नाशिकच्या mumbaiagra highway वर घोटी शहरामध्ये या ठिकाणी जो रस्ता जातो त्या ठिकाणी हे आंदोलन करण्यात आलंय, रास्ता रोको करण्यात आलेला आहे. थेट रस्त्यावरच ठिय्या या आंदोलकांनी मांडलाय. त्यामुळे सरकारनं धनगरांचा आदिवासीमध्ये समावेश करू नये, पेसा भरतीच्या संदर्भामध्ये जे आश्वासन देण्यात आलेलं होतं त्याची तात्काळ अंमलबजावणी करावी अशा स्वरूपाच्या दोन प्रमुख मागण्या या सगळ्या आंदोलकांच्या आहेत. गौरी.
हो नक्कीच किरण, मोठी गर्दी खरं तर या adiwasi आंदोलनकर्त्यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आपण सध्या ही लाईव्ह दृश्य पाहतोय, नाशिकमधील adiwasi बांधवांचं हे आंदोलन त्या ठिकाणी सुरू आहे. धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देण्यास त्यांनी विरोध केल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्या संदर्भातली ही दृश्य. मुंबई नाशिक महामार्गावर त्यांनी रास्ता रोको केलेला आहे. रास्ता रोको करत त्यांनी या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी सुरू केल्याचं पाहायला मिळत आहे. adiwasi समाज एकवटलेला आहे. धनगर समाजाला आदिवासींमधून आरक्षण देण्यास त्यांचा विरोध दिसून येतोय. आपण इथं सध्या दृश्य पाहतोय, मोठ्या प्रमाणात आपण गर्दी पाहू शकतोय. रास्ता त्यांनी अडवलेला आहे, जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी सुरू दिसते आहे. सोबतच त्यांनी बॅनर सुद्धा आणलेले आहेत आणि या ठिकाणी adiwasi जे बांधव आहेत, आंदोलनकर्ते आहेत, ते एकवटलेले आहेत. mumbaiagra महामार्गावर आदिवासींनी हा रास्ता रोको केल्याचं पाहायला मिळत आहे. तर धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देण्यास त्यांचा प्रमुख विरोध दिसतोय आणि त्या संदर्भातली आपण ही दृश्य पाहू शकतोय.
तर adiwasi समाजातील आमदारांचं मुंबईमध्ये आंदोलन सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. धनगर समाजाला adiwasi आरक्षणातून आरक्षण न देण्याच्या मागणीसाठी मंत्रालयासमोर adiwasi आमदारांचं हे आंदोलन सुरू झालेलं आहे. मंत्रालयाजवळील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ हे आंदोलन सध्या सुरू आहे. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहू शकतो. adiwasi समाजातील आमदारांचं हे मुंबईमध्ये आंदोलन सध्या सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. तर धनगरांना ST प्रवर्गातून आरक्षण देऊ नये अशी प्रमुख मागणी हे आमदार सध्या करताना पाहायला मिळत आहेत आणि मुंबईतील मंत्रालयासमोर हे सध्या आंदोलन सुरू आहे. adiwasi समाजातील आमदारांचं मुंबईमध्ये हे आंदोलन सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. महत्त्वाची बातमी आपण पाहू शकतो. सध्या नाशिकमध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. नाशिकमध्ये सुद्धा adiwasi समाज एकवटल्याचं पाहायला मिळतंय. त्या ठिकाणी सुद्धा adiwasi समाजाचं आंदोलन सुरू आहे आणि दुसऱ्या ठिकाणी मुंबईमध्ये सुद्धा adiwasi समाजातील आमदारांचं हे आंदोलन सुरू आहे. धनगर समाजाला adiwasi आरक्षणातून आरक्षण न देण्याच्या मागणीसाठी मंत्रालयासमोर adiwasi आमदारांचं हे आंदोलन सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. नरहरी झिरवाळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हे आंदोलन सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. धनगरांना ST प्रवर्गातून आरक्षण देऊ नये असा विरोध त्यांनी केलेला आहे आणि त्याचमुळे हे आंदोलन मुंबईमध्ये सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. मंत्रालयाजवळील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ हे आंदोलन सध्या सुरू आहे. महत्त्वाची बातमी आपण खरं तर पाहू शकतोय. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी चेतन सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. चेतन, आपण पाहू शकतोय adiwasi समाजातील आमदारांचं मुंबईमध्ये जे आंदोलन सुरू होणार होतं ते आता सुरू झालेलं आहे. काय सध्याची परिस्थिती आहे तिथली?
नक्कीच गौरी, आपण पाहिलं असेल तर धनगर समाजातील जे आमदार आहेत हे आज आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मंत्रालया बाजूलाच असलेल्या उद्यानामध्ये महात्मा गांधीजींचा पुतळा आहे, त्या पुतळ्याखाली हे आंदोलन सुरू आहे. adiwasi समाजातील खरं तर हे आमदार आहेत आणि त्यांची मागणी प्रामुख्याने एक मागणी आहे की धनगर समाजाला adiwasi समाजातून आरक्षण देऊ नये, म्हणजे adiwasi समाजाचं जे आरक्षण आहे त्यातून धनगर समाजांना आरक्षण देऊ नये, त्यासाठी काहीतरी वेगळा विचार केला पाहिजे अशी त्यांची प्रामुख्याने मागणी आहे. गेल्या 2 आठवड्यांपूर्वी देखील adiwasi समाजाची सर्वात मोठी बैठक झाली होती आणि या बैठकीत देखील adiwasi समाजाचे जे आमदार आहेत हे आमदार सर्व तिथे उपस्थित होते या बैठकीत. त्यावेळी देखील हा निर्णय घेण्यात आला. स्वतः नरहरी झिरवाळ हे देखील सध्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत, ते विधानसभेचे उपाध्यक्ष देखील आहेत, ते देखील या अधिवेशनाला बसले आहेत, ते या अधिवेशना सॉरी ते देखील या आंदोलनाला बसले आहेत, ते देखील या आंदोलनाचं नेतृत्व करताना पाहायला भेटत आहेत. त्यांची देखील मागणी तीच आहे की धनगर समाजाला जे आरक्षण adiwasi समाजातून दिलं जात आहे ते adiwasi समाजातील आरक्षणाला कोणताही धक्का न लागता धनगर समाजाला आरक्षण द्यावं अशी प्रामुख्याने त्यांची मागणी आणि या मागणीलाच धरून संपूर्ण adiwasi समाजातील जे आमदार आहेत हे आमदार आज मुंबईतील मंत्रालया बाजूतील उद्यानामध्ये आंदोलनाला बसलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
नक्कीच चेतन, नेमकी किती प्रमाणात adiwasi समाजातील आमदार आमदार यामध्ये सहभागी झालेले आहेत. काय प्रमुख मागणी ते करताना पाहायला मिळत आहेत?
नक्कीच आपण जर पाहिलं तर यामध्ये नरहरी झिरवळ आहेत, त्याचबरोबर आमशा पाडवी आहेत, अनेक आमदार आहेत. जवळजवळ 7 ते 8 आमदार हे adiwasi समाजाचे इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. ज्याप्रमाणे मी म्हटलो त्याप्रमाणे त्यांचं म्हणणं असं आहे की adiwasi समाजाचा विकास हा मुद्दा तर आहेच, मात्र त्याबरोबर adiwasi आरक्षण जे आहे ह्याला कोणताही धोका होऊ नये किंवा याला कोणताही धक्का लागू नये यासाठी आम्ही प्रामुख्याने आंदोलन करत आहोत.
हो
धनगर समाजाला आरक्षण द्यावं, मात्र ते adiwasi समाजातील किंवा adiwasi आरक्षणातून न देता ते त्यांना वैयक्तिकरित्या द्यावं अशी त्यांची मागणी आहे.
हो
त्यामुळे आज दुसऱ्या ठिकाणी जर पाहिलं तर आज सरकारची देखील कॅबिनेट बैठक आहे.
नक्कीच चेतन, या सर्व